Good morning student, कसे आहात? मजेत ना? काल धम्माल रविवारची सुट्टी मज्जा केली असेल. आज सोमवार, आज आपला अजून व्हर्च्युअल क्लासरूम सुरू झालं. तर या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपणा सर्वांचं मी छानपणे स्वागत करते. आज आपण एक नवीन पाठ शिकणार आहोत, तोही इंग्रजीचा, let's talk. आपण त्याआधी काय करूया, तुम्हाला बडबड गीत आवडतं ना? मग आपण एक छानपैकी बडबड गीत गाऊया. मग त्याची एक अट असणार आहे, मी जे बडबड गीत म्हणणार आहे ना त्याच्या पाठीमागं तुम्हीही म्हणायचंय आणि मी जशी कृती करेल तशी तुम्ही कृती करायची आहे. ओके, चला तर मग आपण बडबड गीत करूया. बडबड गीताचं नाव आहे गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायचं. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या. आवडलं ना? तर आपण काय करूया, एक छानपैकी टाळी वाजवूया. अजून एकदा आपण टाळी वाजवूया. 1 2 छान छान, 1 2 सुंदर सुंदर, 1 2 झकास. आवडलं ना बडबड गीत? चला तर आपण ठीक आहे, आपण पुन्हा एकदा हे बडबड गीत घेऊया. अजून एकदा घेऊया. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, रंगीत रंगीत टिकल्या भरभर भरभर वेचल्या, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गंगेला आला पूर पूर मामाचा वाडा दूर दूर, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या देवाजीच्या रंगाऱ्या. आवडलं ना विद्यार्थी मित्रांनो हे गीत? ओके, ठीक आहे. तर आपण काय करूया, आज let's talk हा इंग्रजीचा पाठ घेऊया. मग त्यापूर्वी आपण कुठे जाऊया? पीपीटीकडे जाऊया. चला तर मग. तर बालमित्रांनो, आज आपण इंग्रजीचा let's talk हा पाठ आपण घेणार आहोत. मला माहिती आहे तुम्हाला बरेचसे इंग्रजीचे शब्द येतात, येतात ना? हो, बरोबर, अगदी बरोबर. माझ्या हातामध्ये पेन आहे, तुमच्याही हातामध्ये पेन आहे. तुम्ही बुक वापरता, नोटबुक वापरता, बॅग वापरता, पेन्सिल, असे कितीतरी इंग्रजीचे शब्द तुम्हाला येतात. मग त्या शब्दांचा उपयोग करून आज आपण बोलायचं आहे आणि ते सुद्धा कशामधून? इंग्रजीमधून. So let's talk. बालमित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर काय दिसतंय बरं पहा? काही छान छान चित्र दिसत आहेत आणि ही सगळी तुमच्या परिचयाची आहेत, आहेत की नाही?
अगदी बरोबर, सगळ्यांनी बरोबर ओळखलं, अगदी बरोबर. तर आपण काय करूया, या चित्रांकडे जाऊया. Okay, listen and repeat. सुरुवातीचं जे चित्र आहे ते पहा बालमित्रांनो. सुरुवातीचं जे चित्र आहे ते कशाचं आहे चित्र? पेन्सिल. करेक्ट. कशाचं आहे? पेन्सिल. दुसरं चित्र कशाचं आहे? पेन. Very good. दुसरं चित्र कशाचं आहे? पेन्सिल. ठीक आहे. पुढचं काय आहे? बुक. काय आहे हे? बुक. शाबास. हा, ओळखा भाऊ, सांगा सांगा, कोण सांगतंय कशाचं आहे चित्र? Very good. हे काय आहे? चॉक, ज्याला आपण काय म्हणतो? खडू म्हणतो. सांगा पाहू, हे काय आहे शेवटचं चित्र? बरोबर, ज्याला आपण काय म्हणतो? स्लेट. काय आहे ही? स्लेट. पण आता ना बरेच विद्यार्थी स्लेट वापरत नाहीत बरं. आम्ही ना लहान असताना शाळेमध्ये पाटी आणि पेन्सिलच घेऊन जात होतो, पण आता तुम्ही काय करताय? वही, पेन याचा जास्त वापर करताय, बरोबर? मग याला काय म्हणायचंय? स्लेट. बरोबर. ह्या वस्तू आपल्याला माहिती आहे, बरोबर. आता त्या मॅडमच्या हातामध्ये काय आहे? डस्टर. पहा काय आहे? डस्टर. Very good. हे काय आहे? डस्टर. म्हणजे ह्या सगळ्या वस्तू तुमच्या परिचयाच्या आहेत, बरोबर आहे? मग आता ह्या परिचयाच्या वस्तू कशा ओळखायच्या आणि इंग्लिशमध्ये त्यांना कसं सांगायचं ते आज आपण पाहूया. आता ही जी मुलगी आहे चित्रामधली ती काय म्हणते? What is this? काय म्हणते? What is this? मग ती पुढे उभारलेली मुलं काय म्हणतात पहा बरं. This is a duster. काय म्हणायचं? This is a duster. अतिशय योग्य. आपल्या जवळच्या ज्या वस्तू असतात त्याला काय म्हणायचं? धिस म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? This. Very good. आता ही जी वस्तू आहेत ही तुमच्या जवळच आहेत. मग मी प्रश्न विचारते, मग त्याचं उत्तर कसं येईल पहा बरं. What is this? मी विचारते तुम्हाला, what is this? Yes, what is this? हा प्रश्न पहा अजून एकदा मी रिपीट करते. What is this? बरोबर. मग याचं उत्तर काय असणार आहे? सुरुवातीचं चित्र पहा आणि त्याचं उत्तर द्या. What is this? This is a pencil. Very good. This is a Pencil. Very good. आपण आता काय करूया, दुसऱ्या चित्राकडे जाऊया. दुसरं चित्र कशाचं आहे? पेनचं. बरोबर. तुमच्या सर्वांजवळ पेन आहेत, आहेत की नाही? बरोबर. आता मी क्वेश्चन करते तुम्हाला, म्हणजे प्रश्न विचारते. What is this? बरोबर, this is a pen. Yes, this is a pen. आता आपण काय करूया, तिसऱ्या चित्राकडे जाऊया. तिसरं चित्र कशाचं आहे? बुक. नंतरचं चित्र कशाचं आहे? बुक. आता मी क्वेश्चन करते. What is this? What is this? This is a book. This is a book. Very good. आता त्यानंतरचं जे चित्र आहे ते पहा बरं. तुमच्या मॅडमच्या सरांच्या हातामध्ये असतं ना, बरोबर, खडू. त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? चॉक. येस. आता मी प्रश्न विचारते. What is this? What is this? त्याचं उत्तर काय येईल मग? This is a chalk. This is a chalk. Very good. आता त्याच्यानंतरचं जे चित्र आहे ते पहा बरं. मी सांगितले तुम्हाला की हे चित्र कशाचं आहे? पाटी, जिला आपण स्लेट म्हणतो. इंग्लिशमध्ये काय म्हणतो? स्लेट. मग आता मी विचारते प्रश्न तुम्हाला, what is this? What is this? मग त्याचं उत्तर काय येईल? This is a slate. काय येईल? This is a slate. What is this? तुमच्याकडं काहीही असलं जवळ तर त्याची सुरुवात करताना काय विचारायचं? What is this, म्हणजे हे काय आहे. अतिशय सुंदर, बरोबर. माझ्या पाठीमागे तुम्ही रिपीट करू शकता. What is this? Repeat. What is this? उत्तर देताना काय म्हणायचं मग? This is a pencil. This is a pencil. आता नंतरच्या चित्राकडे जाऊया. What is this? Yes, repeat. What is this? This is a pen. This is a pen. Very good. त्यानंतरचं चित्र. What is this? Yes, what is this? This is a book. This is a book. Very good. आता अजून एकदा रिपीट करूया. What is this? Yes, what is this? मी ह्या चॉकला राऊंड करते. हे चित्र चॉकचं आहे. हा, what is this? This is a chalk. This is a chalk. Very good. आणि यानंतरचं चित्र आहे slate. What is this? This is a slate.
Very good. This is a slate. आलं तुमच्या लक्षात मुलांना? तुमच्याजवळ बॅग आहे, मग तुम्ही विचारू शकता what is this? तुम्ही म्हणू शकता this is a bag. This is a bag. तुमच्याकडे एक कंपास सुद्धा आहे, मग त्या कंपासचं उत्तर देताना तुम्ही कसं म्हणणार? What is this? This is a compass. This is a compass. Very good. आता जवळच्या वस्तूला आपण धिस द्वारे उत्तर देतो. मग तुमच्यापासून काही दूर असतात, काही दूर असतात, मग त्या वस्तूंना विचारल्यानंतर तुम्ही कसं उत्तर देणार? बरोबर आहे का? तुमच्यापासून काही गोष्टी दूर आहात. तुम्ही ज्या वर्गात बसला आहात त्या वर्गाची दारं, खिडक्या, तसेच त्या वर्गातला फॅन तुमच्यापेक्षा दूर आहे, किंवा बाहेरच्या ज्या वस्तू आहेत, झाडं आहेत, पक्षी आहे, आकाश आहे, बरोबर आहे का? हे तुमच्यापासून दूर आहेत. मग त्याचं उत्तर देताना तुम्ही कसं देणार? पहा, मग ते उत्तर कसं द्यायचं? मग प्रश्न विचारताना याच्यामध्ये थोडासा बदल आहे. त्यापूर्वी ह्या स्क्रीनवरचे जे चित्र आहेत ते चित्र मी तुम्हाला दाखवते, तुम्ही त्या चित्रांकडे नीट लक्ष द्या. याच्यामध्ये मला सांगा बरं, मी जे हायलाइट करते ते चित्र कशाचं आहे? तुमच्या वर्गाला आहे ना दरवाजा? Very good. मग ते चित्र कशाचं आहे? दरवाजाचं. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डोअर. काय म्हणतात? Door. Very good. Repeat, door, door. शाबास. याच्यानंतरचं जे चित्र आहे बालमित्रांनो, मी त्या चित्राला सुद्धा हायलाइट करते. पहा बरं, ते चित्र कशाचं आहे? ट्री. कशाचं आहे? ट्री म्हणजेच झाड. अतिशय सुंदर. त्यानंतर मी त्या चित्राला हायलाइट करते, ते तुम्ही सांगायचंय. व्हेरी गुड, सगळ्याला माहिती आहे तो काय आहे? फॅन. येस, काय म्हणायचं त्याला? फॅन. Very good. याच्यानंतर जे चित्र आहे ते कशाचं आहे? बर्ड. काय आहे? बर्ड. Very good. त्याच्यानंतरचं जे चित्र आहे ते काय आहे? विंडो. Very good. काय आहे ते? विंडो. मला सांगा बालमित्रांनो, ह्या ज्या चित्र दाखवली आहेत ही सगळी तुमच्यापासून कशी आहेत? दूर आहेत. व्हेरी गुड, शाबास. आता ही जी मुलगी आहे, ती या सायकलला दाखवते बघा. सायकलला बोट करून दाखवते. ती सायकल तिच्यापासून दूर आहे. ती सायकल तिच्यापासून कशी आहे? दूर आहे. सायकलला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? बायसिकल. काय म्हणतात? बायसिकल. मग ती कशी प्रश्न विचारते पहा बरं. What is that? What is that? पहा, what is that?
What is that म्हणजे ते काय आहे. What is that? मग ती मुलं उत्तर देतात बघा, किती सुंदर उत्तर देत आहेत. That is a bicycle. बरोबर, अतिशय सुंदर. ती काय आहे? सायकल आहे. कारण ती सायकल सुद्धा त्यांच्यापासून कशी आहे? दूर आहे. सो दूर असलेल्या वस्तूंना काय वापरलं जातं? दॅट वापरलं जातं. अतिशय बरोबर. आता आपण काय करूया, ही वरची जी चित्र होती या चित्रांना सुद्धा आपण काय करूया, प्रश्न विचारूया. आता मी प्रश्न विचारते, मी रिपीट करते, तुम्ही माझ्या पाठीमागे रिपीट करायचं. What is that? Yes, पहिलं जे चित्र आहे ते आहे what is that? That is a door. That is a door. Very good. त्यानंतरचं चित्र, what is that? Yes, what is that? That is a tree. Yes, that is a tree. त्यानंतरचं चित्र, what is that? Repeat, what is that? That is a fan. That is a fan. Very good. आता त्यानंतरच्या चित्राकडे जाऊया. आता कोणी याला चिमणी म्हणेल, कुणी याला पक्षी म्हणेल. मग आपण काय करूया, त्याला बर्ड म्हणूया. काय म्हणूया? बर्ड म्हणूया. जर तुम्हाला चिमणीला जर म्हणायचं असेल तर काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? स्पॅरो. Very good. काय म्हणायचं? स्पॅरो. मग आपण काय करूया, प्रश्न विचारूया. What is that? That is a sparrow किंवा that is a bird. That is a bird. Very good. यानंतरचं चित्र, what is that? What is that? Very good. That is a window. That is a window. पहा बरं, तुमच्या वर्गाला किती विंडो आहेत? किती आहेत? मोजली तुम्ही? 1 2, किती आहेत बरं? शाबास. प्रत्येकाच्या वर्गाला, कुणाच्या वर्गाला 2 विंडो आहेत, कुणाच्या वर्गाला 1 विंडो आहे. शाबास, व्हेरी गुड. लक्षात आलं मग? हे जी चित्र आहेत ही तुमच्यापासून दूर आहेत, म्हणून त्यांचं उत्तर देताना आपण कसं कसं उत्तर दिलं? दॅटनी सुरुवात केलं. त्या उत्तराला आपण कशी सुरुवात केली? दॅटनी सुरुवात केली. आणि जवळ असणाऱ्या वस्तूला आपण कशी केली? धिसने सुरुवात केली. जवळ असणाऱ्या वस्तूंना आपण कशाने सुरुवात केली? धिसने. आलं लक्षात? पहा अजून एकदा repeat. What is this? What is this? This is a pen.
Yes, this is a pen. What is this? Sorry, this is a pencil. This is a pencil. What is this? This is a pen. This is a pen. What is this? This is a notebook. This is a notebook. What is this? This is a chalk. This is a chalk. What is this? This is a slate. This is a slate. Very good. What is this? This is a duster. This is a duster. Very good. आपण धिसचं झालं, आता आपण जाऊया दॅट. पहा आता सगळेजण तीच चित्र तुमच्या समोर आहेत. अजून एकदा आपण रिपीट करूया question. Yes, what is that? What is that? That is a door. That is a door. What is that? That is a tree. That is a tree. What is that? That is a fan. Yes, that is a fan. What is that? That is a bird. That is a bird. What is that? Yes, what is that? That is a window. That is a window. Very good. Now look at this bicycle. Yes, what is that? That is a bicycle. That is a bicycle. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? मित्रांनो, मी आज तुम्हाला काही वस्तू दाखवते. तुम्ही ती वस्तू पाहायची आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. चला तर मग आपण आता त्या वस्तू पाहूया. बाळांनो, आत्ता तुम्ही पाहिलं धिस आणि दॅट मधला फरक, बरोबर आहे ना? मी काही चित्र तुम्हाला पीपीटी द्वारे दाखवली आणि प्रश्न विचारला आणि तुम्ही छान उत्तरही दिली. म्हणजे what is this हा प्रश्न जर तुम्हाला केला तर तुम्ही लगेच सांगू शकता this is पासून सुरुवात करायची, आणि what is that अशापासून जर प्रश्नाची सुरुवात केली तर that is पासून सुरुवात करायची. म्हणजे हे दोन्ही तुम्हाला चांगले लक्षात आले. आता माझ्याकडे काही वस्तू आहेत, त्या वस्तू मी तुम्हाला दाखवते बरं. तुम्ही त्या वस्तूंना पाहायचं आणि त्या वस्तूंची नावं मला सांगायची. Yes, what is this? Yes, what is this? This is a duster. आता मी हे प्रश्न तुम्हाला सांगितले आणि उत्तरही सांगितले.
That is a phone.
So very good. अजून एकदा क्वेश्चन करते. What is this? कोण सांगतंय?
That is a phone. That is a phone.
माझ्या हातामध्ये काय आहे? डस्टर आहे, डस्टर.
Very good. अतिशय सुंदर, कारण ही वस्तू तुमच्या जवळ नाहीये, ती वस्तू माझ्या जवळ आहे, म्हणून तुम्ही काय म्हणताय? That is a duster. अतिशय सुंदर, व्हेरी गुड. आता मी अजून एक दाखवते. What is this? Yes, कोण सांगू शकतंय? What is this? कोण सांगू शकतंय? अतिशय सुंदर, मोठ्यानी सांगा, मोठ्यानी. Very good. This is a pen. तुम्ही काय म्हणू शकाल?
This is a pen.
Very good, very good, very good. Yes. Now look here. What is this? Yes. What is this? कोण सांगतंय?
This is a book. That is a book.
Very good, very good. This is a notebook.
That is a book.
That is a notebook. He notebook आहे. Very good. Yes. आता मी अजून एक छानपैकी वस्तू दाखवते बरं. सांगा, what is this? Yes,
That is a cup.
very good. अतिशय सुंदर आणि हुशार मुलं आहेत बरं तुम्ही.
That is a cup.
Very good. That is a cup. आणि माझ्याजवळ असल्यामुळे मी काय म्हणणार? This is a cup. Very good. Yes. What is this? What is this?
This is a battle. This is a bottle.
Okay, okay, okay.
This is a bottle.
This is a bottle. Very good. ही सगळ्यांजवळ आहे की नाही पाण्याची bottle? Very good. This is a bottle. तुम्ही काय म्हणणार? तुमच्या जवळ असेल तर this is a bottle आणि दूर असेल तर that is a bottle. Very good. Yes. Now look here. What is this? Yes. What is this? Yes. Say anybody. What is this?
This is the book. That is the book.
Okay. Okay. This is a box. This is a box. Very good. Now look here. What is this? Yes. What is this?
Yes, कोण सांगू शकते?
That is a dish.
Very good, very good.
That is a dish. That is a dish.
Dish, very good. This is dish किंवा आपण तिला प्लेट पण म्हणू शकतो. This is a plate. अतिशय सुंदर बरं, खूप गुणी आणि हुशार मुलं आहात तुम्ही. अशी शब्दांची प्रॅक्टिस करायची. तुम्हाला जे काही दिसल ते तुम्ही तुमच्या मित्रांना विचारायचं. What is this? What is that? What is this? What is that? Very good. आता नंतर आपण भेटूया. धन्यवाद.